तर या ठिकाणी काय घेणार आपण, केंद्र राज्य समवर्ती सूची संदर्भात काय करणार आहोत आपण या ठिकाणी पी वाय क्यू अनालिसिस काय करणार आहोत घेणार, जेणेकरून येणारी कंबाईनसाठी तुमचा काय होईल, एक मार्क या ठिकाणी काय होईल, फिक्स होऊन जाईल. एम पी एस सीचे ऑल पी वाय क्यू जे आजपर्यंत दोन हजार अकरापासून दोन अकरापासून पंचवीसपर्यंत जे काय पी वाय क्यू आले ते काय करणार आपण या ठिकाणी पूर्ण पी वाय क्यू घेणार आहोत. पहिले आपण थेरी घेऊन त्याच्यानंतर जे दोन हजार अकरापासून ते पंचवीसपर्यंत आले ते पी वाय क्यू आपण टोटल या ठिकाणी घेणार आहोत. या ठिकाणी आपण मायक्रो ॲनालिसिस घेणार आहोत, जेणेकरून टॉपिक वाईज एक एक मार्क तुमचा कसा कव्हर होईल या ठिकाणी, की आयोगाने याच्यावर प्रत्येक वर्षी काय केलेलं आहे की एक ना एक क्वेश्चन काय केलेलं आहे विचारलेलं आहे. त्यामुळे प नेक्स्ट पुढे या ठिकाणी आपण सूची सूची टॉपिक या ठिकाणी एम पी एस सीने प्रत्येक वर्षी काय केलेलं आहे, एक ना एक क्वेश्चन विचारलेला आहे. तर सातवी सातवी अनुसूचीमध्ये काय सांगितलेलं आहे ते की कलम दोनशे शेहेचाळीसमध्ये येते. सातवी अनुसूची दो कलम दोनशे शेहेचाळीसमध्ये येते. तर सातवी अनुसूची काय सांगितले त्यामध्ये तीन सूची सांगितलेल्या आहेत, संघसूची, राज्यसूची, समवर्ती सूची. हे डिटेल आपण पुढे घेणारच आहोत. तर संघसूची काय येते, संघसूची हे कोणाकडे येतात तर संसदेद्वारे काय केले जाते, अधिकार आहे. तर राज्यसूचीला काय करतात, राज्य विधिमंडळाकडे याचे अधिकार आहेत. आणि समवर्ती सूची म्हणजे कसं आहे, राज्य संसद आणि राज्य विधिमंडळाला काय करतात, दोघाला अधिकार याच्यामध्ये काय करतात दिलेले आहेत. पुढे आपण डिटेलमध्ये पाहणारच आहोत. तर संघसूचीमध्ये कोणकोणते विषय येतात पुढे आपण विषय पाहणार आहोत. तर रेल्वे, प्रत्यर्प प्रत्यर्पण, सागरी शिपिंग, नेव्हिगेशन, भारताबाहेर भारताबाहेर काय करतात तीर्थक्षेत्र, भारताबाहेरील म्हटलं येतं. भारताबाहेर तीर्थक्षेत्र कुठे येतात, संघसूचीमध्ये येतात. भारतातील भारताच्या आतील संघसूची कशी येतात ते ते राज्यसूचीमध्ये येतात भारताच्या आतील, भारताबाहेर संघसूचीमध्ये येतात. हे फरक इथे लक्षात घ्यायचा आहे. नागरिकत्वासंबंधित तरतुदी कोण आहेत, संघसूचीमध्ये येतात. अणुऊर्जा संबंधित नौसेना, भूसेना, वायुसेना, संरक्षण, छावणी मंडळ या संदर्भात कुठे येतात ते संघसूचीमध्येच येतात. आता गुप्तवार्ता गुप्तवार्ता अन्वेषण ब्युरो म्हणजे सायबर लॉसुद्धा कशामध्ये येतात ते संघसूचीमध्ये येतात. परराष्ट्र व्यवहार, युद्ध, शांतता, बँक व्यवसाय, विमा, रोखे बाजार, वायदे बाजार, वजन मापे यांची मानके प्रस्थापित करणे. नुसतं वजन मापे कशात येतात ते समवर्ती सूचीमध्ये येतात. नुसते वजन आणि मापे, वजन आणि मापे कशामध्ये येतात, फक्त समवर्ती सूचीमध्ये येतात. आणि मानके प्रस्थापित करणे म्हणजे ते कशामध्ये येतात, ते संघसूचीमध्ये येतात. हे फरक लक्षात घेणे गरजेचे आहे. तर दीपगृह कशामध्ये येतात ते सॅटेलाईट ते कशामध्ये येतात, संघसूचीमध्ये येतात. प्रकाश नौका, संदेश संकेतदीप, मोठी बंदरे, डाक, ताक तार, हवाई मार्ग वाहतूक, चलन नाणी, परकीय जे कर्जे आहेत ते कशामध्ये येतात तुमचे संघसूचीमध्ये येतात. हे लक्षात घ्यायचं आहे त्या ठिकाणी.
पोस्ट ऑफिस, आंतरराज्य व्यापार वाणिज्य, चलन चित्रपटांना प्रदर्शित काय प्रदर्शना काय करणे मंजुरी या ठिकाणी देणे चित्रपटांना सुद्धा. अफूची लागवड, इतर क्षेत्र, तेल क्षेत्र, खनिज संसाधन, खनिज तेलसुद्धा कशामध्ये येतात ते संघसूचीमध्ये येतात. जनगणना करणे कुठलं केंद्रीय गृहमंत्रालयाच्या अंतर्गत येते. यू पी एस सी, महामंडळ कर, आयकर, आयात कर सुद्धा कशामध्ये येतात ते संपत्ती कर, मालमत्ता कर, देणगी कर, सीमा शुल्क कशामध्ये येतात ते संघसूचीमध्ये येतात. या ठिकाणी लक्षात घेणे गरजेचं आहे. याच्यावर आपण पी वाय पुढे आलेले ते घेणारच आहोत. नेक्स्ट आता राज्यसूची, राज्यसूचीमध्ये कोणकोणत्या विषयाचा समावेश होतो त्या ठिकाणी बघणार आहोत आपण. सार्वजनिक सुव्यवस्था, पोलीस, कारागृह, सुधारगृह, पोस्टल संस्था, पोस्टल संस्था म्हणतात सुधारगृह, पोस्टल संस्था, पोस्ट ऑफिस नाही, पोस्टल संस्था आहे. स्थानिक श शासन संस्था, तीर्थयात्रा आपण कुठले भारतातील म्हटले, भारताबाहेर कशामध्ये येतात ते संघसूचीमध्ये येतात भारताबाहेरीलचे. आणि तीर्थयात्रा भारतातील म्हणजे कशात येतात ते राज्यसूचीमध्ये येतात. ध्यानात घ्यायचं आहे फरक. सार्वजनिक आरोग्य व स्वच्छता, सार्वजनिक आरोग्य आणि स्वच्छता. पुढं मत्स्य क्षेत्र कशात येतात ते राज्यसूचीमध्ये येतात. कोंडवाडे व गुराची अतिचराई संबंधित प्रतिबंध, कोंडवाडे व गुराची अतिचराई प्रतिबंध, गॅस व गॅसचे कारखाने जे काही गॅससुद्धा कशात येतात राज्यसूचीमध्ये येतात. बाजार यात्रा जी भरते ती, पुन्हा पातगृह काय म्हणतात पातगृहसुद्धा कशामध्ये राज्यसूचीमध्ये येतात व पातगृहपाल, पातगृह गृहपाल कशात राज्यसूचीमध्ये येतात. उद्योगधंदे, सट्टे बाजार व जुगार, सट्टे बाजार व जुगार राज्यांनी हे कशा राज्यांनी चालवले स जुगार कशात येतात ते संघसूचीमध्ये येतात. आणि सट्टेबाजी जुगार कशात येतात ते राज्यसूचीमध्ये येतात. नाट्यगृह, नाट्यप्रयोग, एम पी सी, निर्यात निधी, निर्यात काय म्हणतात निर्यात निधी कशात येतात ते राज्यसूचीमध्ये येतात. जमीन महसूल, कृषी या संदर्भात कशात येतात ते राज्यसूचीमध्ये विषय येतात. पुढं विजेचा वापर व विक्रीवरील कर, विजेचा वापर आणि विक्रीवरील कशामध्ये येतात राज्यसूचीमध्ये येतात. पथकर, व्यवसाय कर, प्राणी व नौकावरील काय करणे कर, डोईपट्टी कर, मुद्रांक शुल्क कशामध्ये येतात राज्यसूचीमध्ये येतात. नेक्स्ट समवर्ती सूचीमध्ये कोणत्या कोणत्या विषय समावेश होतो पहा. कायदे म्हणजे काय फौजदारी कायदे, दिवाणी कायदे, फौजदारी कायदे व त्याची पद्धतसुद्धा काय त्याच्यामध्ये तर समवर्ती सूचीमध्ये येतात. वने, आर्थिक सामाजिक नियोजन, आर्थिक सामाजिक नियोजन, विवाह घटस्फोट, दिवाणी नादारखोळ नादारी. नेक्स्ट न्यायाचे प्रशासन, कामगार कल्याणसुद्धा कशामध्ये येतात ते समवर्ती सूची कामगार कल्याण, नादार, दिवाणखोरी, फौजदारी, विवाह घटस्फोट, वने हे कशामध्ये काय झाले ते हे पी वाय केलं रिपीट रिपीट पहिले झालेलेच आहे, ते पुढे आपण बघणार आहोत. पुन्हा लोकसंख्या नियंत्रण व कुटुंब नियोजन, खाद्यपदार्थ अन्य भेसळ संदर्भात, वेड व मानसिक कमतरता जे काय कशामध्ये येतात समवर्ती सूचीमध्ये येतात, त्या ठिकाणी लक्षात घेणे गरजेचे आहे.
प्राण्याप्रती क्रूरतेस प्रतिबंध, न्यायालयाचा अवमान करणे सर्वोच्च न्यायालयाचं सोडून. विश्वस्त व्यवस्था व विश्वस्त वन्य पशुपक्षी या यांचे काय करणे? संरक्षण करणे. नंतर भटकीगिरी, धर्मदाय धर्मदायी संस्था, वीज वीजसुद्धा काय महत्त्वाचं आहे. कारखाने, किंमत नियंत्रण करणे, वजन वजन मापे मानक प्रस्थापित व्यतिरिक्त हे सोडून फक्त वजन आणि मापे कशात येतात? संघसूचीमध्ये येतात. आणि मानक प्रस्थापित करणे म्हणजे ते कशामध्ये येणार? तुमचे संघसूचीमध्ये येतात. प्रमाणे संघसूचीमध्ये येतात. वर्तमानपत्रे, पुस्तक, मुद्रा मुद्रांकले मुद्रांलय, पुन्हा पुरातत्व पुरातत्व विभाग कशात येते? समवर्ती सूचीमध्ये येतात. पुरातत्व स्थळे व अवशेष राष्ट्रीय महत्त्वाचे म्हणून घोषित केलेले व्यतिरिक्त, राष्ट्रीय म्हणून घो घोषित केल्याच्या व्यतिरिक्त म्हणले हा व्यतिरिक्त शब्द बघ. मनुष्य, प्राणी, वनस्पती यांना बाधक होणारे, यांना काय होणारे? बाधक होणारे संसर्गजन्य स्पर्शजन्य रोग प्रतिबंध सांगले. नंतर मोठ्या बंदराला सोडून इतर बंदरे, मोठे बंदरे कशात येणार? मग ते संघसूचीमध्ये येणार. संपत्तीचे संपादन काय करणे आणि त्याचे अधिग्रहण करणे या संदर्भात येणार आहे. या ठिकाणी आपण हे पी हे जे संघसूची, राज्यसूची आणि समर्थसूची याचे आपण कोणकोणते विषय कोणत्या ह्याच्यात येतात ते आपण या ठिकाणी पाहिलेले आहे. आणि या ठिकाणी आपण नेक्स्ट दोन हजार अकरापासून ते दोन हजार अकरा बारापासून ते दोन हजार पंचवीसपर्यंत याच्यावरती आयोगाने प्रत्येक वर्षी एक ना एक क्वेश्चन विचारलं. त्यामुळे तुम्हाला काही नाही रामबाण उपाय ठरणार आहे या ठिकाणी की तुमचा एक एक मार्काचा या ठिकाणी काय होणार आहे? फिक्स होणार. एवढे जर तुम्ही पी केले तर येणार कंबाईनसाठी कुठलीही एक्झाम येऊ द्या, याच्या बाहेर एकही क्वेश्चन तुमचा जाणार नाही, याची शंभर टक्के गॅरंटी आहे. पी ओ किती किती वेळा रिपीट झालेले तुम्ही याच्यावरून लक्षात येईल. एवढे जर पी ओ केले तर याच्या बाहेर तुमचा एकही क्वेश्चन जाणार नाही. भारतीय राजघटनेच्या संदर्भात खालीलपैकी कोणती जोडी योग्य नाही असं विचारलं. कितीला क्वेश्चन विचारला? पी एस I मुख्य दोन हजार बाराला क्वेश्चन विचारलेला आहे. कोणती जोडी भारतीय राजघटनेच्या संदर्भात खाली कोणती जोडी योग्य नाही विचारली. पोलीस कुठं राज्यसूचीमध्ये येतात? बघ बरोबर आहे. जंगल कशामध्ये येतात? समवर्ती सूचीमध्ये येतात. रेल्वे केंद्र सूचीमध्ये येतात, बरोबर आहे. विवाह घटस्फोट राज्यसूचीमध्ये येत नसून राज्यसूचीमध्ये येत नसून कशामध्ये येतात? ते समवर्ती सूचीमध्ये येतात. ते लक्षात घेणे गरजेचं आहे. नेक्स्ट पुढे बघू. खालीलपैकी कोणते विषय घटनेच्या समवर्ती सूचीमध्ये? क्वेश्चन वाचताना बी आहे नाही, होय नाही हे व्यवस्थित वाचणे गरजेचे आहे. प्रथम कधी आला? राज्यसेवा मुख्यला आलेला आहे. बघा राज्यसेवा मुख्यला सुद्धा काय करतात? Pre combine mains, S T I, सरळ सेवा असो, कोणतीही एक्झाम असो, तुमची प्रत्येक एक्झामसाठी हे जे आपण आज घेत आहोत सूचीवरती प्रत्येक कुठल्या कुठल्या एक्झामला काय करतात याच्यावर क्वेश्चन विचारतात. खाली कोणते विषय समवर्ती सूचीमध्ये आहेत म्हणून सांगितले त्यांनी. समवर्ती सूचीमध्ये कुठले कुठले येतात बघा. समवर्ती सूचीत वीज बघितलं आपण मग येतोय ती वीज, वजन मापे त्याचे प्रमाण हे येतात का नाही येतात, हे कशामध्ये येतात? प्रमाण म्हटल्यावर कशामध्ये येतात? संघसूचीमध्ये येतात. त्याच्यामध्ये काय येतात? वने येतात, बरोबर.
समवर्ती सूचीमध्ये कुठले येतात? ड ड आणि ई येतात. शिक्षणमध्ये आणि शिक्षण अ ड आणि कुठला येतात? अ ड आणि शिक्षणमध्ये सुद्धा कशात? समवर्ती सूचीमध्ये येतात. व्यवसाय कर कशामध्ये झालं? राज्यामध्ये झालं. वजन मापे कशामध्ये झाले? संघसूचीमध्ये झालं. प्रमाण दिलं इथं, त्यामुळे कुठला ना अ ड आणि ई येणार, चुकलं. नेक्स्ट, भाव नियंत्रण, वृत्तपत्रे, कारखाने, वीज सगळे कशामध्ये येतात? आत्ताच बघितलं आपण. वीज म्हटलं एकावरच का समजा लक्षात यायला पाहिजे ते कशात झाले? वीज म्हणजे काय झालं? समवर्ती सूचीमध्ये आलेले ते त्या ठिकाणी. नेक्स्ट, समवर्ती सूचीत खालील कोणता विषय येत नाही नाही म्हणून सांगितलं. काय येत नाही असं विचारलं, समवर्ती सूची येत नाही असं विचारलं त्यांनी. फौजदारी येतोय, विवाह घटस्फोट येतोय, फौजदारी कायदा त्यात झाला. आणि सार्वजनिक आरोग्य, सार्वजनिक आरोग्य कशामध्ये येते? ते राज्यसूचीमध्ये येते या ठिकाणी. ठीक आहे, त्यामुळे कुठला येत नाही तर तो क झाला आहे. कुठला येत नाही या ठिकाणी? क येत नाही असं विचारलं त्यांनी. कुठला येत नाही समवर्ती सूचीमध्ये? येत नाही, क येत नाही ठिकाणी. फौजदारी कायदा, स फौजदारी पद्धत आणि विवाह घटस्फोट कशामध्ये येतात? समवर्ती सूचीमध्ये येतात. सार्वजनिक आरोग्य कशामध्ये येते? राज्यामध्ये येते. ठीक आहे, नेक्स्ट. बरं, संघसूचीमध्ये कशा येतात? दीपगृहामध्ये येतात. राज्यसूचीमध्ये कारागृहामध्ये येतात. समवर्ती सूची शिक्षणमध्ये येतात. बघा उपयोग तेच तेच किती वारंवार रिपीट व्हायला जाते बघा, आणि तेच पुन्हा पुन्हा आपण काय करतो? चुकी करतो. खालीपैकी खालील तरतुदीपैकी कोणती तरतूद भारतीय संविधानाच्या सातव्या परिशिष्टामध्ये काय केली आणि समाविष्ट केलेली आहे सांगितले. कुठली? केंद्र राज्य समवर्ती सूची. कोणत्या कलमानुसार आहे? दोनशे शेहेचाळीस कलमानुसार आहे. याच्यावर कलमावर अजूनपर्यंत क्वेश्चन विचारला, पण भविष्यात याच्यावर काय करतो विचार जाऊ शकतात. खालीलपैकी कोणत्या तरतुदी भारतीय राज्यघटनेच्या सत्ता विभाजनाच्या संबंधीच्या केंद्र सूचीचा भाग नाहीत म्हणून सांगितले. भाग नाहीत म्हणून विचारले, आहेत नाही, नाहीत. राज्य शासनाने चालवलेली लॉटरी हे कशात येतात? केंद्र सूचीमध्ये येतात. बँक व्यवसाय राज्य सूची केंद्र सूचीमध्ये येतात. वजन मापे याची मानके प्रस्थापित करणे हे सुद्धा विषय कशामध्ये येतात? हे मानके प्रस्थापित करणे म्हणजे काय? केंद्र सूचीमध्ये येतात. उच्च न्यायालयाचे अधिकार ह्याच्यामध्ये येतात का? नाही येत. त्यामुळे कुठला यातला येत नाही, कुठला विषय तरी ड येत या ठिकाणी येणार आहे तुमचा आन्सर. पुढं राज्यसूचीतील विषय कोणते आहेत विचारले त्यांनी या ठिकाणी राज्यसूचीतील विषय. आता वने येतोय का या ठिकाणी राज्यसूचीतला विषय? वने येत नाही, डायरेक्ट तुम्हाला बा एलिमिनेशन टेक्निकसुद्धा काय करणे वापरण्या ठिकाणी गरजेचं आहे. क येत नाही राज्यसूचीमध्ये, क गेला, एक गेला ऑप्शन, दोन गेला, चार गेला, राहिला कुठला? तीन. एलिमिनेशन टेक्निक वापरले सुद्धा काय करते फायदेशीर ठरते तुम्ही जास्त वाचत बसण्यापेक्षा माहिती असेल तर. नेक्स्ट, एक जरी माहीत असला तरी तुम्हाला काय करेल क्वेश्चन सुटायला पाहिजे. त्यासाठी एलिमिनेशन टेक्निकसुद्धा काय करणे यूज करणे ते गरजेचे आहे. भारतीय भारतीय राज्यघटनेच्या सातव्या परिशिष्टामधील केंद्र सूचीमध्ये खालीलपैकी कशाचा समावेश केलेला आहे म्हणून सांगले. प्रतिरेपण आहे, दीपगृह आहे, बँकिंग आहे, वजनमाप्याचे मानके प्रस्ताव. बा किती वेळा रिपीट रिपीट तेच झालेले आहे. वरीलपैकी सर्व या ठिकाणी आन्सर येतील तुमच्या. नेक्स्ट, राज्यसूचीमध्ये कोणत्या विषयाचा समावेश होतो म्हणून सांगले विचारले ते. राज्यसूचीमध्ये समावेश होतो म्हणून सांगले. पोलीस होतो, भूमी होतो, म्हणजे कुठला येईल प आणि क बरोबर येईल. तर वनेचा कशामध्ये येतो तुमचा मगच बघितलं समवर्ती सूचीमध्ये होतो समावेश. सायबरला कशामध्ये येतो तुमचा संघ सूचीमध्ये समावेश होतो या ठिकाणी. नेक्स्ट, भारतीय राज्यघटनेतील सातव्या परिशिष्टातील राज्यसूचीमध्ये नमूद केलेले कोणता ते विषय राष्ट्रीय राजधानी दिल्ली शासनाच्या राष्ट्रीय राजधानी दिल्ली शासनाच्या कार्यक्षेत्रातून विशेषतः वगळण्यात आले. हे केजरीवाल सरकार होते त्यावेळेस त्यांनी धरणं आंदोलन भरपूर केली होती, त्यामुळे तुमच्या लक्षात आलंच पाहिजे त्यावेळेस. त्यासाठी करंट रिलेटेडसुद्धा करंटला टचमध्ये राहणेसुद्धा फार गरजेचे आहे. त्यावेळेस केजरीवालने सांगितले होते की सार्वजनिक सुरक्षा, पोलीस, जमीन हे सर्व काय करा तुम्ही काय करा राज्य शासनाकडे तुम्ही द्या. पण त्यावेळेस ते काय केले ते त्यांनी दिले नव्हते सुरक्षेखातीर. त्यामुळे वगळण्यात आलेले कुठले कुठले ते सार्वजनिक सुरक्षा, पोलीस आणि जमीन म्हणजे अ ब क या ठिकाणी काय वगळण्यात आले. फक्त कराचा कुठला आहे हा राज्य शासनाकडे आहे, फक्त कराचा राज्य शासनाकडे आहे, बाकी इतर सगळे कोणाकडे आहे ते संघ शासनाकडे आहेत, म्हणजे केंद्र सरकारकडे आहेत विषय सर्व. खालीलपैकी कोणते विषय समवर्ती सूचीत समवर्ती सूचीमध्ये काय केलेले आहेत, समवर्ती सूचीत काय केलेले आहेत, सूचीत समाविष्ट केलेले आहेत विचारले त्यांनी. काय काय बघा, वीज येतो त्या ठिकाणी बरोबर, विवाह घटस्फोट, दत्तक, पुन्हा वजन व मापे त्याच्या मानकाची स्थापन करणे. बघा किती वेळा तीस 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 रिपीट झाले. त्यासाठी आपण घेताना काय करतो उलटं घेतो की आयोगाने त्याचा विचारण्याचा पॅटर्न कोणत्या प्रकारे दोन हजार बारापासून कशा प्रकारे चेंज केलेला आहे. बघा मायनर मायनर चेंजेस करत काय केलेलं आहे त्या ठिकाणी चेंज केलेला आहे, थोडा थोडा चेंज करत काय करते तर पॅटर्न आपला तोच तोच पॅटर्न होतो, पण माय मायक्रो मायनर चेंजेस करून काय करतो विचारले जातात. त्यामुळे ते मायक्रो अनालिसिस करण्यासुद्धा या ठिकाणी काय गरजेचं आहे. आणि पी ओ क्यू तुमची तोंड पाठ असणे गरजेचेच आहे, जेणेकरून तुम्हाला काय होईल ज्यावेळेस तुम्ही पेपर सॉल्व्ह करता त्यावेळेस काय होईल तुमचा त्यासाठी फायदा होईल की लगेच कॅच करून तुम्ही काय करता गोल करू शकता.
नेक्स्ट, वजन मापे किंवा मानक स्थापना करणे कशामध्ये येतात? ते समवर्ती सूचीमध्ये येत नाहीत. आता हे समवर्ती सूचीमध्ये येतात आणि कामगार संघटनासुद्धा आपण पाहिले की कशामध्ये येतात? ते तुमचे समवर्ती सूचीमध्ये येतात. त्यामुळे कुठला येईल? अ, ब आणि ड ऑप्शन येईल, कारण हा मानके स्थापन प्रस्ता स्थापना कशामध्ये येतात? तुमचे समवर्ती सूचीमध्ये येतात. कारण हा का विचारला येतं, फक्त यात फरक काय की वजन मापे, यात फरक फरक काय येतं? फरक काय येतं समवर्ती समवर्ती सूची आणि संघ सूचीमध्ये? इथं काय फक्त आहे वजन मापे. हे वारंवार काय इथं फसवलं जाते? वजन व मापे फक्त एवढं आहे फक्त समवर्ती सूचीमध्ये. आणि संघ सूचीमध्ये कसं आहे? वजन मापे, वजन व मापे, वजन मापे आणि दुसरं काय? प्रमाण. प्रमाणेच याला का दुसरं अजून काय म्हणतात? मानके प्रस्थापित करणे. मानके काय करणे? प्रस्थापित करणे. याच्यावर तुम्हाला काय केलं तर वारंवार वारंवार एवढ्या गोष्टीवर तुम्हाला काय केलं तर इथं इथं फिरवून विचारलं जातं. त्यामुळे हे तुम्ही डिफरन्ससुद्धा काय करणे इथं लक्षात घेणे गरजेचे आहे. प्रमाणे हे डिफरन्स तुम्ही काय करणे या ठिकाणी लक्षात घेणे गरजेचं आहे. हे डिफरन्स तुम्ही काय करणे इथं लक्षात घेणे गरजेचं आहे. वजन मापे व त्याचे प्रमाण. वजन मापे म्हटलं कशात यायला ती समवर्ती सूचीमधील संघामध्ये काय वजन व मापे प्रमाणे मानके किंवा प्रस्थापित करणे. या ठिकाणी हे डिफरन्स तुम्ही लक्षात घेणे गरजेचं आहे. नेक्स्ट, भारताच्या संविधानाच्या अंतर्गत विषय आणि सूची यांच्या जोड्या कोणती जोडी अयोग्य आहे असं विचारलं. क्वेश्चन सुद्धा काही नीट वाचणे या ठिकाणी काय गरजेचे आहे. बघा, भारतीय संविधान अंतर्गत विषय सूची चुकीचं कुठला विचार. जंगले कशात येतात ते बघितलं. जंगले म्हणजे काय असतात? वने असतात. ते कशात येतात? ते समवर्ती सूचीमध्ये येतात. बघितलं. स्टॉक एक्सचेंजमध्ये काय येतात? स्टॉक एक्सचेंज कोणाकडे येतात? ते समवर्ती सूचीत येत नसून कशात येतात? ते केंद्र सूचीमध्ये येतात. ध्यान देण्यात, बरोबर. पोस्ट ऑफिस बचत वाढला आपण कशाकडे येतात? केंद्र सूचीकडे येतात. सार्वजनिक आरोग्य कोणाकडे येतात? ते राज्यसूचीकडे येतात. त्यामुळे दोन नंबर चुकी झाला. स्टॉक एक्सचेंज कोणाकडे येतात? केंद्र केंद्राकडे येतात ते, म्हणजे संघसूचीकडे येतात. थोडक्यात त्याला केंद्र सू केंद्र म्हणजे संघसूची असं सुद्धा म्हणतात. नेक्स्ट, खालील कोणता विषय राज्य सूचीमध्ये समाविष्ट नाही असं विचारलं त्यांनी. बघा, आहे नाही आहे नाही करूनच काय करतात, बऱ्यापैकी क्वेश्चन विचारतात. तर पातघर ग्रंथपाल येतात, पैज व जुगार येतात, पथकर येतात. हे सगळं कशामध्ये येतात? त्या राज्यसूचीमध्ये येतात. औषध कशामध्ये येतात? ते समवर्ती सूचीमध्ये येतात. औषध व विष.
पुढीलपैकी योग्य जोडी ओळखा म्हणून त्यांनी ठिकाणी विचारलेलं आहे. दिव्यांग व बेरोजगार यांना सहाय्य कशामध्ये येते? राज्यसूचीमध्ये येते, बरोबर. टपाल खाते म्हणजे काय असते? पोस्ट ऑफिस बचत खाते असते, म्हणजे कशामध्ये येते? ते संघसूचीमध्ये येते, बरोबर आहे सुद्धा. बँकिंग म्हणजे कशामध्ये येते? संघसूचीमध्ये येते, हे बरोबर आहे. सर्व प्रकारच्या सर्व तीर्थया तीर्थयात्रा राज्यसूचीमध्ये येतात का? नाही. भारताच्या आतील जेवढ्या आहेत, भारताच्या आतमधील तेवढ्या कुठे येतात? ते राज्यसूचीमध्ये येतात. आणि भारताबाहेरील म्हटलं तर ते कशामध्ये येतात? संघसूचीमध्ये या ठिकाणी येतात. बाहेरील कुठं? भारताच्या बाहेरील, भारताच्या बाहेर म्हटलं कुठे येणार ते? संघसूचीमध्ये येतात. आणि भारताच्या आतील तीर्थयात्रा म्हटलं तर कशामध्ये? राज्यसूचीमध्ये येतात. त्यामुळे या ठिकाणी ड काय झालं? चूक झाला, त्यामुळे ड चूक. एलिमिनेशन टेक्निकसुद्धा या ठिकाणी माहिती पाहिजे तुम्हाला. त्यामुळे कुठला आला? अ ब क बरोबर, म्हणजे जेणेकरून तुम्हाला उत्तरापर्यंत लवकरात लवकर पोहोचता येईल. नेक्स्ट पुढं, खालीलपैकी कोणत्या विषयाचा समावेश कोणत्या विषयाचा समावेश केंद्र सूचीमध्ये करण्यात आलेला आहे? तर रेल्वे येत आहे, युद्ध व शांतता येत आहे, म्हणजे कुठला आला? पोलीस आणि शेती येणार नाहीत, कारण हे कशामध्ये येतात? दोन्ही कशामध्ये येतात? राज्यसूचीमध्ये येतात, हे राज्यसूचीमध्ये येतात विषय. तर याचा आन्सर काय आलं? अ आणि ब बरोबर झालं. नेक्स्ट बघा, किती वेळा पी वाय क्यू रिपिटेशन झालेलं आहे या ठिकाणी तुम्ही बघा. सामाजिक सुरक्षा व सामाजिक विमा हाच क्वेश्चन आयोगाने काय केला आहे दोन हजार बारा साली काय केलं, ह्याच्यापूर्वी काय करता ठीक आहे आपण घेतलं नाही, पण दोन हजार बारा साली ॲज it is काय केलं आयोगाने काय केलं आहे ह्याच्यापूर्वी विचारलेला आहे क्वेश्चन आयोगाने. त्यामुळे सामाजिक सुरा सुरक्षा व सामाजिक विमा हा विषय कशामध्ये समाविष्ट झाला आहे तर तो समवर्ती सूचीमध्ये समाविष्ट झालेला आहे. तर याचा आन्सर समवर्ती सूची येईल. त्यामुळे दोन हजार बावीसला पुन्हा काय केलं, दहा दहा वर्षानंतर नंतर रिपीट अजून काय केलेलं आहे विचारलेलं आहे. त्यामुळे पी वाय क्यूचं महत्त्व बघा किती इम्पॉर्टंट आहे की त्यामुळे मागील दहा ते दहा ते बारा वर्षेच काय करायचे, दोन हजार दहापासून दोन हजार दहा अकरा किंवा अकरा बारापासून काय करणे, दोन हजार अकरा पासून ते दोन हजार पंचवीसपर्यंतचे एक क्वेश्चन दहा ते बारा वर्षाचे मागचे काय करणे रिपीट क्वेश्चन करणे गरजेचे आहे ठिकाणी. तुम्हाला महत्त्व ते समजलेलं असेल या ठिकाणी. आता का पी वाय क्यू आपण इम्पॉर्टन्स म्हणतो या ठिकाणी. पुढे बघा, तर संघ संघसूचीमध्ये खालीपैकी कोणत्या विषयाचा काय सांगितलं या ठिकाणी समावेश होतो म्हणून ठिकाणी सांगितलेलं आहे. संघसूचीमध्ये काय केलं आहे, कोणत्या विषयाचा समावेश होतो म्हणून सांगितलेलं आहे या ठिकाणी. तर प्रदर्शनासाठी चित्रपटाला परवानगी देणे बरोबर आहे. आंतरराज्य नदी आणि नदी खोऱ्याचा विकास करणे हे सुद्धा बरोबर आहे. वन्य प्राणी पक्षाचे संरक्षण म्हणजे काय करते, जंगल संरक्षण करणे, ते कशामध्ये येतात, ते समवर्ती सूचीमध्ये येतात हे विषय. नंतर घटना दुरुस्तीने समाविष्ट समवर्ती सूचीमध्ये केले. ही पाच विषय ते नंतर आपण बघू. ड सार्वजनिक हिताच्या दृष्टीने खाणी आणि खनिज विकास याचा विकास करणे म्हणजे कशात येतात, ते संघसूचीमध्येच काय येतात येतात. त्यामुळे क या ठिकाणी येणार नाही. समावेश होतो आहे असं विचारलं त्यांनी या ठिकाणी बघा. हां, कुठल्या याचा होतो होत आहे असं त्यांनी काय केलं आहे विचारलेलं आहे आपल्याला, आहे असं विचारलं आहे. त्यामुळे कुठला आला यातला क एक ब आणि ड बरोबर आहे. क या ठिकाणी काय चुकीचं आहे, क चुकीचं असल्यामुळे दुसरा ऑप्शन गेला, तिसरा बी गेला. एलिमिनेशन टेक्निक वापरून गरजेचं, सर्व बरोबर आहेत काहीच नाही, क चुकीचं आहे. एक जरी माहीत असलं तर काय तो आन्सर सुटून जाते. अ ब आणि ड बरोबर या ठिकाणी आन्सर येईल तुमचे. नेक्स्ट, समवर्ती सूचीमध्ये खालीपैकी कशाचा समावेश होत नाही नाही असं विचारलं त्यांनी. क्वेश्चन आहे नाही, होय, बरोबर, अचूक, बिनचूक, बरोबर, अयोग्य याचा सुद्धा काय करा तुम्ही अभ्यास करणे गरजेचं आहे, कुठल्याचं काय येते म्हणून. त्यामुळे तुम्हाला क्वेश्चन सॉल्व्ह करताना जास्त वेळ तिथं टाईम जाणार नाही. समवर्ती सूचीमध्ये समावेश होत नाही म्हणून विचारलं त्यांनी. तर कशा होतं, जकात एकमेव आहे की ते कशामध्ये येतात, ते राज्यामध्ये येतात. ते जकात राज्य आकारत असते जकात, त्यामुळे जकात तिथे येणार नाही. क क गेला म्हणजे काही एलिमिनेशन टेक्निक इथे वापरणे गरज, एक जरी माहीत असेल तर महिने इथे लगेच समजून जाईल. येत नाही असं विचारलं त्यांनी, त्यामुळे कुठला आला ऑप्शन तुमचा क या ठिकाणी आला. ब येतं का, ब जंगली आपण समोर सूचीमध्ये बघितले घटना दुरुस्तीद्वारे काय केलेले ते समाविष्ट केलेले. दिवाळखोरी नादार या पूर्वीच काय केलं होता आलेले आहे सुद्धा. करारनामे, दिवाळखोरी, जंगली कशामध्ये येतात, समोर सूचीमध्ये येतात. नाही होत समाविष्ट कुठला जगात होत नाही का तर राज्याकडे येते म्हणून. नेक्स्ट <clears throat> ब कोणत्या अनुसूची कोणत्या अनुसूची केंद्र राज्यामधील काय करतात अधिकाराची विभाजनाशी विभाजनाशी संबंधित आहे म्हणून सांगितले. कशामध्ये येतात, केंद्र राज्य अधिकार विभाजनासंबंधित सूचीमध्ये येतात ते. केंद्र केंद्र सूची, राज्य सूची आणि समर्थ सूची याचा अधिकाराचे केले आहे. कशामध्ये येतात, सातमध्ये येतात. अनुसूची पाच कशा संदर्भात येते, ते तर तो विशिष्ट हिच्यासाठी अनुसूचित अनुसूचित जातीचा जमातीसाठी दिलेले आहेत. हे बी काय केले आहेत सहामध्ये त्याचं आहे. आसाम, मेघालय, त्रिपुरा, मिझोराम या राज्यासाठी येतात. आठ म्हणजे काय भाषे संदर्भात आहे या ठिकाणी, बरोबर. त्यामुळं ॲन्सर काय आलं या ठिकाणी त्यांचं तुमचं अनुसूची सातमध्ये काय केलेलं आहे, केंद्र राज्याच्या अधिकाऱ्याच्या विभाजनासंबंधी दिलेलं आहे या ठिकाणी.
बघा, या ठिकाणी आपण P Y Q P Y Q series आपण चालू केले की जेणेकरून पी वाय क्यूचं किती महत्त्व आहे. येणारे कंबाईन प्री दोन हजार पंचवीस नोव्हेंबरला जी होणार आहे, त्यानंतर ग्रुप सी जी होणार आहेत किंवा एम पी एस सीची जी प्री होणार आहे आता सप्टेंबरमध्ये, त्याच्यासाठी तुम्हाला युजफुल ठरेल. प्रत्येक वर्षी आयोगाने याच्यावर काय केलं, एक ना एक क्वेश्चन विचारलं विचारलेला आहे. आणि तुम्ही या ठिकाणी पी वाय क्यू ॲनालिसिस करून रिव्हिजन करणे, फक्त ॲनालिसिस करून नाही, इथे वारंवार मल्टिपल रिव्हिजन करणे, मिनिमम सोर्स वापरून काय करायचं, तुमची मल्टिपल रिव्हिजन करणे या ठिकाणी तुमची गरजेचं आहे, जेणेकरून तुमचं काय होईल, तुमचे क प्री असो मेन्स असो, तुमच्या काय होईल, शंभर टक्के तुमचा रिझल्ट या ठिकाणी येऊन जाईलच. त्यामुळे मिनिमम मटेरियल ठेवून तुम्ही मॅक्झिमम रिव्हिजन करणे आणि ठराविक टॉपिकवर कोणत्या आयोग फोकस करतं, काय करतं हे तुम्ही बघणे गरजेचं आहे. फर्स्ट टू लास्ट पे पेज न वाचत ब फक्त नसतं तोंडपाठ न करत बसणे, फक्त आयोग कोणत्या गोष्टीवरती तुम्हाला पॉईंट विचारत आहे, कोणत्या चॅप्टरमध्ये कोणत्या पॉईंटवर फोकस करून तुम्हाला जेणे जे महत्त्वाचे क्वेश्चन त्या त्या पॉईंटवर विचारले जातात ते पॉईंट तुम्ही फोकस करून ते तुम्ही लक्षात घेणे गरजेचे आहे की आयोगात कोणत्या दिशेने चाललेला आहे, आयोग कोणत्या पॉईंट ऑफ व्ह्यूने तुम्हाला क्वेश्चन विचारत आहे, त्या आयोगाला तुम्ही समजणे गरजेचे आहे. आयोगाला काय नेमकं काय पाहिजे, तुमच्याकडून काय अपेक्षा आहे हे तुम्ही समजणे गरजेचे आहे. त्यासाठी तुम्हाला येणाऱ्या एक्झामसाठी हे व्हिडिओ तुम्हाला शंभर टक्के युजफुल ठरेल. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.